AWAZ कसमादेचा. Rotary club of Satana Baglan, Rotaract club of Satana Baglan व Rotaract club of Satana pride यांच्या संयुक्त विद्यमाने सटाणा बस स्थानक, पोलीस स्टेशन व तहसील कार्यालय तसेच दिव्यांग प्रवासी बंधूंसोबत राखी विथ खाकी हा उपक्रम घेण्यात आला. गेली 5 वर्ष हा उपक्रम सातत्यानं राबवून पोलीस दल व प्रशासनातील कर्मचाऱ्यांप्रती आदरभाव व्यक्त करण्याची परंपरा क्लबकडून जपली जात आहे. या उपक्रमाचा उद्देश पोलीस दलानं समाजाच्या सुरक्षिततेसाठी दिवसरात्र बजावलेली निस्वार्थ सेवा ओळखून त्यांच्याशी भावंडासारखं स्नेहबंध दृढ करणे हा होता. राखी बांधून त्यांच्या कार्याचं कौतुक करत समाजातील ऐक्य, विश्वास आणि बंधुभाव वृद्धिंगत करण्याचा संदेश यावेळी देण्यात आला. यावेळी रोटरी क्लब ऑफ सटाणा बागलानचे अध्यक्ष महेश सूर्यवंशी, सेक्रेटरी रोहित शिंदे, डॉक्टर प्रकाश जगताप, प्रदीप बच्छाव, योगेश अहिरे, मनोज पाटील, उमेश सोनी तसेच रोटरॅक्ट क्लब ऑफ सटाणा प्राईडचे अध्यक्ष मनीष शेलार, सेक्रेटरी हर्षदा पाटील, योगेश जाधव, ओम सोनवणे, प्रियंका खैरनार, दीपक पाटील, श्रावणी बच्छाव, प्रियंका गांगुर्डे, निखिल पवार, ध्रुव खैरनार आदी उपस्थित होते.